नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता मी आत्ताशी म्हणजे एक दीड तास झालं आलेले आहे, एक तास तर झालाच आहे. तर येऊन आणि आल्या आल्या मी रात्री कटिंग करून ठेवलेले सर्वात पहिले दोन ब्लाऊज होते ते पहिले शिवून काढलेले आहे, कारण ते कस्टमरांना द्यायचे होते आणि त्या कस्टमराचे भरपूर ब्लाऊज होते, सहा सात ब्लाऊज होते, त्यापैकी मी दोन शिवलेले आहे आणि बाकीचे शिवून ठेवायचे आहे. तर आल्या आल्या पहिले म्हटलं ब्लाऊज शिवून ठेवले ठेवले म्हणजे ते कस्टमर आले की त्यांना द्यायला बरं होते. आणि नंतर मग मी माझा व्हिडिओ स्टार्ट कर म्हणजे चालू केला. तर बघू शकता इथे अस्तरचे दोन ब्लाऊज होते आणि अस्तर जे आहे ते मी रात्री जोडून ठेवलेले होते. तर आता यातला शिवल्याच्या नंतर फिनिशिंग करणार म्हणजे करणं चालू होतं. तर म्हटलं चला व्हिडिओ पण ला पण सुरुवात करायची होती, तर व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवायला बरं होईल म्हणून सर्वात पहिले तुम्हाला दोन ब्लाऊज जे आहे ते शिवून ठेवले. म्हणजे आता ते कधी येऊ म्हणजे त्यांचे ब्लाऊज जे आहे ते तयार आहे, त्यासाठी सर्वात पहिले ते काम आटोपलं आहे आणि नंतर मग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कारण त्यांचे जे आहे ते सहा चार आणि दोन सहा ब्लाऊज होते आणि काही त्यांच्या नातेवाईकाचे सुद्धा होते, ते सुद्धा तयार व्हायचे आहे. तर त्यांच्या मनाच्या समाधानासाठी मी सर्वात पहिले आता दोन ब्लाऊज शिवून दिले की त्यांना नको वाटायला की एवढ्या दिवसापासून ब्लाऊज दिले, कारण होतो तारीख जी दिली राहते आपण त्या तारखेवर आपलं कधी शिवणं होते, कधी मागे होते तर कधी पुढं होते, असं चालू राहतं. तर त्यांचे जे आहे तर त्यांच्या मनाच्या समाधानासाठी आता सर्वात पहिले मी दोन ब्लाऊज शिवून दिलेले आहे आणि त्यांना कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून दोन ब्लाऊज आणि दोन साड्या त्यांच्या तयार केल्या आणि बाकीचे जे आहे ते तसेच ठेवले, कारण काही कस ब्लाऊजचे जे आहे ते अस्तर आणायचे होते आणि काही ब्लाऊजचे त्यांनी अस्तर आणून दिले होते. तर तुम्हाला दाखवते त्यांचे आणखी हे चार ब्लाऊज शिवायचे आहे. तर अशा पद्धतीचं आहे. तर आता हे चार ब्लाऊज कटिंग करून सुद्धा मी शिवून देणार आहे, म्हणजे पटपट काम आता आटोपणार आहे थोडं. तर बघू शकता हे त्यांच्या बहिणीचे दोन साधे ब्लाऊज आहे आणि चार त्यांचे आणखी अस्तरचे आहेत. आणि हा जो ब्लाऊज आहे त्यांच्या बहिणीच्या मापाचा आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो बराच मोठा आहे, चाळीस ते बेचाळीस मापाचा आहे. तर याचं कटिंग आणि स्टिचिंग जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिले कटिंग शेअर करणार आहे, कारण की हा जो मापाचा ब्लाऊज आहे चौवेचाळीस मापाचा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायची, तर यासाठी किती मोंढा घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची, याचं खूप सारं कन्फ्युजन असतं. तर ते आता मी तुमच्यासोबत याचा प्रॉपर व्हिडिओ बनवून शेअर करणार आहे की जेणेकरून जे नवीन शिकणारे असणार त्यांना किंवा त्यांची शिकायची इच्छा आहे किंवा मोठ्या मापाचा ब्लाऊज असेल तर किती घ्यायचा मोंढा, गळा आणि शोल्डर, तर हे सगळं जे आहे ते परफेक्ट ब्लाऊज कटिंग तुमच्यासोबत मी याचं नक्की शेअर करणार आहे. तर बघू शकता बराच मोठा ब्लाऊज आहे हा आणि बाही छोटी आहे सात आठ इंचाची, पण छाती याची चौवेचाळीस आणि कमर जे आहे ती चाळीस ह्याच मापाचे ब्लाऊज आहे. तर आता हे सुद्धा मला कट करून लगेच शिवून द्यायचे आहे. तर आता बघू शकता ही जी आहे ते इन्स्टावरची व्हायरल साडी जी आहे ती ही सुद्धा आली होती माझ्याकडे आणि ही साडीला पिकोफॉल करून झालेला आहे. तर खूप सॉफ्ट साडी आहे आहे ही आणि मस्त नरम आहे, म्हणजे अंगावरची आहे ती चापून चोपून राहणारी साडी आहे. तर बघू शकता खूप जास्त व्हायरल आहे ही साडी. तर याचं ब्लाऊज याचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते शिवून तयार व्हायचं आहे. साडी पिकोफॉल करून झालेली आहे फक्त आणि खूप मस्त साडी आहे ही. तर अशा पद्धतीची. त्यानंतर बघू शकता इथे मी घेतलेले होते जे ब्लाऊज शिवलेले होते तर त्याचं फिनिशिंग करायला म्हटलं आता हे हाता लागलं करून घेतो, कारण आता ती कारागीर कधी येणार आणि कधी करणार. तर त्यासाठी म्हटलं आपलं जे आहे ते आपण किती काही कारागीर हाताखाली ठेवा, जर आपल्याला वेळेवर द्यायचं असेल, वेळेवर म्हणजे कस्टमर आले आणि ब्लाऊज शिवून तयार आहे आणि त्याची फिनिशिंग व्हायची आहे तर कस्टमर थांबू शकत नाही आणि आपण त्यांना सांगू पण शकत नाही. त्यासाठी म्हटलं चला आता पटपट आपणच करून घ्यावं आपलं काम. तर तेच इथं माझं चालू आहे, आड आणि हुक लावणं आणि त्यानंतर दहा मिनटं तर लागतंच आड हुक आणि मागच्या साईडने जे पाटीला तुरपाई राहतं, तर अशा पद्धतीचं ते आहे ते मी इथे करत आहे. तर त्यानंतर बघू शकता इथे मागे तुम्हाला एक रॅक दिसत आहे, तर ही मीशोवरून मागवलेली आहे आणि खूप चांगली मजबूत जी रॅक आहे ती आहे ही. तर याच्यामध्ये भरपूर सामान असं छोटं मोठं चाललं जातं, म्हणजे ठेवलं जातं. खूप खाली अशा पद्धतीचा पसारा राहायचा. तर म्हटलं चला जे कस्टमरचे कपडे आले तेच ठेवायला किंवा आपण शिवलेले जे ब्लाऊज आहे पटकन याच्यामध्ये ठेवले की डोळ्यासमोर असले की आपल्याला दिसतं चला हे कटिंग व्हायचं आहे, ते काम व्हायचं आहे. तर त्यासाठी मग मी ही रॅक ठेवलेली आहे. आणि काम करता करताच आठवलं मला की माझं जे काम होतं अल्टरचं, काही तीन चार टॉप होते, त्या टॉपला बाही लावायची होती, फिटिंग करायची होती, ते सुद्धा करणं महत्त्वाचं होतं, कारण ते सुद्धा खूप दिवसाचं होतं. तर ह्या नवीन कामामध्ये जे आहे ते अल्टरचं काम जे आहे ते राहून जातं, तर ते सुद्धा मागे पुढं होतं, आज करू उद्या करू परवा करू अशा प्रकारे त्याच्यात ते सुद्धा आपलं मागे पुढं ढकललं जातं. <coughs> त्याच्यामुळे म्हटलं चला आता वेळ आहे, जे <coughs> कस्टमर होते ते ते ब्लाऊज <coughs> जे कस्टमर होते त्यांचे ब्लाऊज होते ते येऊन घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर मग मी हे जे माझं काम आहे ते करायला घेतलेलं आहे. तर ह्या जे ब्लाऊज आहे रे सॉरी ड्रेस आहे रेडीमेड ड्रेस, तर याचं शोल्डरसुद्धा खूप मोठं होतं, ते शोल्डर थोडं कट केलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते याला बाही जॉईन करायची होती, तर तेच चालले होतं. आणि रेडीमेडच्या टॉपमध्ये फक्त बाहीचं कापड दिलेला राहतो आणि त्यानंतर त्या बाही आपल्याला बाही मापाची कट करून त्याला जॉईन करावं लागतं. आणि हे सुद्धा काम जे आहे ते खूप महत्त्वाचं होतं, खूप दिवसापासून येऊन पडलेलं होतं. तर ड्रेस आणि ब्लाऊजच्यामध्ये जे आहे ते हे काम राहून गेलं. तर जे अल्टरचं काम आहे ते सुद्धा मी करते, कारण की आपल्या दुकानामध्ये जे मी ड्रेस आणि ब्लाऊज आणि साडी पिकोफॉल एवढंच न करता काही न करता जे आपल्या इथे काम आलं ते सुद्धा मी करते. जसं की पेटीकोटवर शिलाई मारायची आहे, अल्टरचं कोणाचं टॉपवर फिटिंग करून द्यायची आहे, किंवा असे छोटे मोठे जे काम असतात ते सुद्धा घेते. कारण जे आहे ते काम कधी कोणतंच काम जे असते ते कामाला कमी समजू नये. आपल्याला त्याच्यापासून सुद्धा आपल्याला पैसे मिळतात, उत्पन्न मिळतं, तर ते सुद्धा आपण करायलाच पाहिजे. कारण ज्यांना मी सांगते की ज्यांना पिको म्हणजे ब्लाऊज शिवता येत नाही आणि ड्रेससुद्धा शिवता येत नाही, पण त्यांना शिलाई लावता येते, मशीन चालवता येते, अशांनी हे जर सुद्धा जर काम केलं तर तर जसं की अल्टरचं ब्लाउ ड्रेस फिटिंग, बाही लावणं, उशीचे खोळ शिवणं, गादीचे खोळ शिवणं, पडदे शिवणं, असे बरेचसे छोटे मोठे जे काम असतात टेलरिंगमध्ये, शिलाईचे काम आहे, तर ते सुद्धा जर तुम्ही केलं तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला भरपूर सारे जे आहे ते पैसे मिळू शकते. तर मी सुरुवातीला जे आहे ते मी पेटीकोट शिवायची, तर मला अजिबात हे शिवणकाम येत नव्हतं. म्हणजे ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज शिवणं, ड्रेस शिवणं, तर साडी पिकोफॉल करायची आणि पेटीकोट शिवायची. त्याच्यानंतर मग मी जे आहे ते फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला, तर त्याच्यामधून सुद्धा मला भरपूर सारं म्हणजे उत्पन्न मिळत होतं. तर मी छोटे मोठे माझे जे गरजा आहे त्याच्यातून मी पूर्ण करू शकत होती. तर मी सांगते, कोणतंच काम जे असते ते कमी नसते, त्याच्यातून आपल्याला चार पैसे मिळतंच. तर बघू शकता असंच काही जे आहे ते, म्हणून मी ड्रेस ब्लाऊज सुद्धा शिवते आणि हे कामसुद्धा करते. कारण की काम जे आहे ते आपलं कधीच कामाला कमी समजू नये, हे कोणतंही काम असो. तर ज्या कामापासून आपल्याला चार पैसे मिळतात, आपल्या गरजा भागवल्या जातात, तर ते काम आपण नक्की केलंच पाहिजे आणि त्या कामाला कमी समजलं नाही पाहिजे. तर इथे अशा प्रकारे जे आहे ते टॉपला बाही लावून झालेला आहे, दोन्ही बाह्या जे आहे ते लावलेल्या आहे आणि त्यानंतर याला थोडी थोडी फिटिंग करायची होती. तर अशा पद्धतीचं आहे. तर बघू शकता मंडळी, आपल्या इथे जे आहे ते टॉप जे आहे ते पूर्ण अल्ट्रेशन करून झालेलं आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते अशा प्रकारचं हे टॉप आहे, खूप छान टॉप आहे. आणि त्यानंतर दुसरं जे आहे त्यालासुद्धा मी त्याचं शोल्डरसुद्धा कट करून बाही जॉईन केलेली आहे. याची जी बाही होती थ्री फोर्थ होती आणि दुसरं टॉप होतं त्याचीसुद्धा बाही जी आहे ती थ्री फोर्थ होती. आणि त्यानंतर एक टॉप जे आहे ते शिवलेला होता ड्रेस, तर त्या ड्रेसचा गळा जो आहे तो थोडासा मोठा झाला होता, तर त्याला मागच्या साईडने पॅच लावून दिला. आणि हा सुद्धा टॉप बघू शकता, यालासुद्धा मी अल्टर केलेला आहे, बाही जॉईन केलेली आहे आणि फिटिंग केलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे टॉप करायला काही वेळ लागत नाही, खूप लवकर झटपट तयार करून होते. तर जे काम आपल्याला झटपट तयार होतं तेच मी घेते, खूप जास्त किचकट असेल तर नाही, कारण एवढा वेळ राहत नाही. कारण ब्लाऊज ड्रेस शिवण्यामध्ये खूप जास्त नवीन काम राहते, ते त्यालाच खूप वेळ लागते. तर हे काम करायला जास्त वेळ राहत नाही, तरी पण सुद्धा मग मी जेवढं आपल्याकडनं होत असलं आपल्या कस्टमरचं तर तेवढं मी करते. तर बघू शकता इथे अशाच प्रकारचं जे आहे ते तयार करून झालेलं आहे. आणि त्यानंतर एक लाँग वन पीस होता, तर त्या वन पीसला शोल्डरवरून जे आहे ते थोडंसं टाईट करायचं होतं. हा रेडीमेड होता, तर त्यांचाच होता, तर त्या घ्यायला आल्या होत्या, तर त्यालासुद्धा शोल्डरवरून जे आहे ते शिलाई मारून दिलेली आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारचं जे आहे काम जे आहे ते पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. आता वाजले रात्रीचे साडेआठ वाजले आहे.
तर बघू शकता इथे. तर आता मला माझी झाली आहे घरी जायची वेळ. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.